नमस्कार. मला आज प्रकर्षाने छत्रपती संभाजी महाराजांची आठवण येते आहे. आठवण यासाठी येते, तुलना म्हणून नव्हे, त्यांचा वारस सांगणारे आम्ही कसे वागतोय आणि कसे बदलतोय हे बघितलं पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरी दगाफटक्याने अटक करण्यात आली. दगाफटक्याने, आपलेच फितूर झाले की काय होतं हे आपलेच गद्दारवाल्यांना कळावं यासाठी मी ते सांगतो. दगाफटक्याने पकडलं आणि औरंगजेबाच्या समोर आणण्यासाठी म्हणून तुळापूरला आणलं. तुळापूरला जीव बहाल करणे आणि सोडून देणे याच्या बदल्यात औरंगजेबाने म्हणे धर्मांतराची अट ठेवली होती. खरं तर एका अशा क्रूर शासकाच्या कचाट्यात सापडलेल्या संभाजीराजांना धर्मासंबंधीच्या तडजोडी करून सुटका करून घेणं शक्य होतं, पण धर्माबद्दलचा अभिमान आणि धर्मद्रोहाबद्दलचा राग छत्रपती संभा संभाजी महाराजांच्या मनामध्ये कायम होता. म्हणून औरंगजेबांच्या या सगळ्या प्रस्तावाला धुडकावून लावून संभाजीराजांनी हसत हसत मरण स्वीकारलं. राजे हसत हसत मरत होते आणि अख्खा महाराष्ट्र ढसाढसा रडत होता. हेच तर संभाजी महाराजांचं वैशिष्ट्य आहे आणि हेच तर मोठेपण आहे. आजही त्या प्रसंगाला आठवलं की डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही ही स्थिती आहे. माझा धर्म, धर्मावरची निष्ठा, धर्मावरचं प्रेम आणि धर्मद्रोह्यांबद्दलचा राग कायम असला पाहिजे. सत्ता, जीव, एखादं पद यासाठी तो बदलू नये एवढंच अपेक्षित आहे. चला, आठवण झाली, तुम्हाला सांगितलं. आता मी मूळ विषयाकडे वळतो, कारण आपलं शीर्षक आहे नागोबा ते विठोबा, एक मन से प्रवास. काय आहे, ठाण्यामध्ये राज ठाकरेंनी काही दिवसांपूर्वी एक सभा घेतली होती. नाही, हेसाठी सांगितलं की अनेकांच्या विस्मरण शक्तीवर माझा विश्वास आहे. स्मरणशक्तीवर असो नसो, विस्मरण शक्तीवर विश्वास आहे. माणसं लवकर विसरतात. आणि राज ठाकरेंनी ठाण्यामध्ये येऊन कळवा मुंब्र्यांच्या जितेंद्र आव्हाडांवर जबरदस्त टीकास्त्र सोडलं होतं. माझं एकही वाक्य मी माझ्या मनचं टाकत नाहीये. तेव्हा राज ठाकरे काय बोलले होते ते ऐका.
हे इकडचे ते आव्हाड काय पण चेहरा आहे.
नागाने फणा काढावा ना. आता उद्या काहीतरी बोलेलच, डसू शकतो बिसू शकतो वगैरे वगैरे. ये शेपटा धरतो, गरगर फिरवतो आणि फेकून देतो.
पाहिलं ना, तो आव्हाड नागोबासारखा असतो, उद्या म्हणेल मी डसेन, मी हे करेन, मी ते करेन. अरे ये म्हणाव, शेपटीला धरून गरगर फिरवतो आणि फेकून देतो. आपल्या पक्षाचा नेता ज्याला नागोबा म्हणतोय त्या पक्षाच्या नेत्याविषयी काय मत असतं कार्यकर्त्यांचं हे समजलं पाहिजे. म्हणून मी मगाशी म्हटलं की जे काही संभाजीराजांच्या समोर जी गद्दारीचा विषय आला होता ना, आपलेच फितूरवाला, तो असा होता. काल परवा दहीहंडी झाली आणि या दहीहंडीच्या पार्श्वभूमीवर मनसेचे एक नेते आव्हाडांच्या दहीहंडीच्या कार्यक्रमाला गेले. त्यांनी ठाण्याला दहीहंडीची पंढरी म्हटलं. हरकत नाही, हरकत नाही. Mumbai त, ठाण्यात, Pune त मोठ्या प्रमाणावर दहीहंडी होतात, त्या त्या ठाण्यातल्या दहीहंडी मोठ्या असतात, त्यामुळे दहीहंडीची पंढरी म्हणणं आपला आक्षेप असायचं कारण नाही. प्रत्येकाने आपापल्या भागातील या परंपरांचा अभिमान बाळगलाच पाहिजे. नाहीतरी शाळेमध्ये आपण एक प्रतिज्ञा म्हणतोच की विविधतेने नटलेल्या त्या परंपरेचा मला अभिमान असून त्या परंपरेचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन, म्हणतो ना आपण. तर आपण कोणत्या परंपरेचे पाईक आहोत हे या माणसांना कळलं पाहिजे. यांची परंपरा काय आहे? आव्हाड हिंदू, सनातन हिंदू धर्माला वाईट म्हणतात म्हणून त्यांना नागोबा म्हणण्याची. पण ठाण्याला पंढरी म्हणता म्हणता विठोबा करून कुणाला करून टाकावं हेच या मनसे नेत्याला कळलं नाही. आणि काय बोलले मी कशाला सांगू, तुम्ही ऐका.
आणि आज आव्हाड साहेब ज्यावेळेला माझ्या व्यासपीठावर येतात आणि हे सगळं पाहतात त्यावेळेला माझं मन असं मोठं होतं. त्यांचं नाव कधीही मिटणार नाही. दहीहंडी ज्या ज्या वेळेला ठाण्यात आज पंढरी बोललं जातं दहीहंडीचं, त्या पंढरीचा खरा विठ्ठल आहे ना, त्याची सुरुवात ह्या माणसाने केलेली आहे. पंढरी बोललं जातं दहीहंडीचं, त्या पंढरीचा खरा विठ्ठल आहे ना, त्याची सुरुवात ह्या माणसाने केलेली आहे.
ऐकलं? नागोबा ते विठोबा असा प्रवास जेव्हा होऊ लागतो ना, तेव्हा आपल्याच डोक्यावर फणा काढून बसलेल्या नागाला विठोबा समजून नतमस्तक व्हायला गेलं की तो मानेवर, पाठीवर किंवा डोक्यावर डसल्याशिवाय राहत नाही हे लक्षातच येत नाही, लक्षातच येत नाही. म्हणून मला छत्रपती संभाजी महाराजांची आठवण झाली. एखाद्या भागातली आमदारकी मिळावी, एखाद्या भागात लोकप्रतिनिधी होता यावं आणि त्यासाठी कुणास तरी सहकार्य मिळावं, यासाठी थेट विठोबा म्हणून टाकणं हा विठोबाचा अवमान तुमच्याकडून होणं शक्य नाही, पण नागोबा म्हणणाऱ्या आपल्या नेत्याचा अवमान होतोय का एवढं तरी बघायला पाहिजे होतं. नमस्कार.